यशवंतराव चव्हाण साहेबांना आध्यात्मिक आवड होती का? ते देवाला मानत होते का? पाहू समजून घेतानाच्या या आठव्या भागात. नमस्कार, मी Aniket More आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एका आठवड्यात बाल यशवंतरावांनी आईला गीतेतील दोन अध्याय वाचून दाखवले. तेव्हा त्यांनी आईला विचारले, तू हे सगळं ऐकून घेतले, त्याचा सारांश तुझ्या मनाशी नेमका काय आला? त्यावर आईने एका वाक्यात सांगितले, कृष्णदेव अर्जुनाला सांगतात की तू आपला मीपणा सोड आणि जे तुझं काम तू केलं पाहिजेस ते तू करत राहा. हे सगळं कृष्णदेव सांगत आहेत. गीतेचा इतका सरळ आणि साधा सोपा आशय बाल यशवंतरावांनी दुसऱ्या कोणत्या पंडिताकडूनही ऐकलेला नाही. त्यांची समज चांगली होती, त्यामुळे त्यांना खरी शिकवण आईकडूनच मिळाली. कराडच्या मारुतीबुवांच्या मंडपातून कार्तिकी आषाढीला पालखी जाते. त्यासोबत बाल यशवंतराव, आई विठाई आणि आजी हे बैलगाडीतून पंढरपूरला गेले. बैलगाडीत एक अट होती, तीन व्यक्तींपैकी किमान एकाने तरी चालायचे. असे करत रोज दहा ते पंधरा मैलांचा प्रवास करत हे सर्व पंढरपूरला पोहोचले. त्यावेळी पहिल्यांदा एकादशीच्या दिवशी चार तासापेक्षा जास्त वेळ रांगेत राहून त्यांनी दर्शन घेतले. त्यानंतर कित्येक वेळा यशवंतराव चव्हाण साहेब दर्शनासाठी पंढरपूरला गेले. यातून अध्यात्मक ओढ आणि देवाला मानणारे यशवंतराव चव्हाण साहेब हे दिसून येतात. यशवंतराव चव्हाण साहेबांची स्वातंत्र्य लढ्यातील सहभागाला सुरुवात कधी आणि कशी झाली हे पाहूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.